नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की हिंदू धर्मशास्त्रानुसार पिंपळाच्या झाडाला अतिशय महत्त्व आहे. पौराणिक कथा आणि शास्त्रांमध्ये पिंपळाच्या झाडाचा उल्लेख असून पिंपळाची पूजा केल्यास लक्ष्मीची कृपा होते असे मानतात. गीतेमध्ये सुद्धा भगवान श्रीकृष्णाने पिंपळाचे झाड हे स्वतःचेच रूप असल्याचे म्हटले आहे. भगवान विष्णूसोबत लक्ष्मीचा वास असतो. विष्णू पुराणात सुद्धा पिंपळाच्या झाडाबद्दल माहिती असून पिंपळाच्या झाडाला स्पर्श केल्याने अडीअडचणी किंवा त्रास दूर होईल असे म्हटले जाते. इतके पिंपळाचे झाड हे पूजनीय आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. अशा पिंपळ वृक्षाची पूजा कशी करावी हे आपल्याला माहिती पाहिजे. पिंपळाच्या झाडाची पूजा ही सूर्योदयाच्या पूर्वी करू नये असे म्हणतात, कारण त्यामुळे गरिबी येते, अडचणी आणि दारिद्र्य वाढते. सकाळी लवकर उठून स्नान करून सूर्योदय झाल्यानंतर पिंपळाची पूजा करावी. झाडाजवळ दिवा लावावा, चंदनाची अगरबत्ती, तीळ, अक्षदा घेऊन पूजा करावी. पूजा करताना मंत्रजाप करावा. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने आपले पापक्षालन होते, म्हणजेच पापकर्मापासून मुक्ती मिळते. जे लोक नियमितपणे पूजा करतात, पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करतात, दिवा लावून आरती म्हणतात, त्यांच्यावर सदोदित लक्ष्मीची कृपा राहते. घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी नांदते. पिंपळाचे झाड फार महत्त्व आहे, महत्त्वाचे आहे. प्राचीन काळापासून पिंपळाचे महत्त्व असून पूर्वीपासून पूजनीय असलेला हा पिंपळ वृक्ष मनातील इच्छा पूर्ण करतो. त्यामुळे पिंपळाची पूजा ही मनोभावे केली पाहिजे. पिंपळाच्या झाडाची पूजा करून जल अर्पण केल्यानंतर प्रदक्षिणा घातल्यास सर्व अडचणी दूर होतात आणि कुटुंबातील वातावरण हे आनंदी राहते. तर मंडळी, हा होता पिंपळ वृक्षाचे महत्त्व सांगणारा व्हिडिओ. पिंपळाची पूजा कशी करावी, का करावी हे तुमच्या आता लक्षात आले असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.